रक्ताला, मासाला आणि चरबीला खराब करून वेगवेगळ्या भागांमध्ये गाठींची उत्पन्न, ग्रंथीची उत्पन्न करत असतो मित्रांनो, ज्याला मेडिसिनमध्ये cyst म्हटलं जातं. cyst वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, पण बहुतांश जे बघायला मिळतात मित्रांनो आपल्याला शरीरामध्ये, त्या चरबीच्या गाठी असतात. म्हणजे ज्या स्वेद ग्रंथी सांगितल्या आहे, स्वेट ग्लँड्स ज्या सांगितल्या आहे, चरबीला धरून जे आहे स्वेट ग्लँड्स जेव्हा ब्लॉक होतात मित्रांनो, चोकअप होतात वेगवेगळ्या कारणांनी, तेव्हा त्या छोट्या मोठ्या गाठींची उत्पत्ती शरीरामध्ये करत असतात. आता या रिस्की असतात की नाही हा मेन प्रश्न मित्रांनो. या अजिबात धोकादायक नसतात. चरबीमुळे जे उत्पन्न होणाऱ्या ज्या गाठी आहे मित्रांनो, त्या अजिबात धोकादायक नसतात आणि आपण इझिली जे आहे यांचा उपचार करू शकतो. आता ॲलोपॅथीचा व्ह्यू सुद्धा जाणून घेऊ. ॲलोपॅथी असं सांगतं मित्रांनो, मॉडर्न मेडिसिन, की जेव्हाही स्वेदची ग्रंथी असते, जी ग्लँड असते स्वेटची, ती जेव्हाही कुठल्या कारणाने ब्लॉक होते, मग ते केसाचं फॉलिकल असू शकतं, एक केसाचं जे मूळ असतं ते एक कारण आहे. दुसरं कारण हे पण सांगितले की शरीरावर जर कुठे मार वगैरे लागतो आपल्याला.